ठरलं तर आता अहिल्यानगर शहरातील प्रसिद्ध अशा चांदणी चौकाचे नाव महर्षी वाल्मिकी चौक होणार. मोठ्या थाटामाटात होणार नामकरण सोहळा. काही दिवसांपूर्वी अहिल्यानगर शहरातील चांदणी चौकाचे नाव बदलून रामायण रचिता महर्षी वाल्मिकी ऋषी चौक करण्यात यावे, अशी मागणी महापालिका आयुक्त यशवंत डांगे यांच्याकडे अखिल भारतीय वाल्मिक समाज संघटनेने केली होती. याप्रसंगी आमदार संग्राम जगताप देखील उपस्थित होते. दरम्यान आता या नामकरणाला परवानगी मिळाली असून तसे पत्र आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते जिल्हाध्यक्ष अखिल भारतीय वाल्मिकी समाज संघटनेचे सनी भैया खरारे यांच्याकडे सुपूर्द करण्यात आले. संघटनेच्या वतीने चांदणी चौकात पेढे वाटून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. लवकरच मोठ्या थाटामाटात महर्षी वाल्मिकी चौक अशा नामकरणाचा सोहळा पार पडणार आहे, अशी माहिती संघटनेच्या अध्यक्षांनी दिली. याप्रसंगी अखिल भारतीय वाल्मिकी समाज संघटनेचे जिल्हाध्यक्ष सनी भैया खरारे, जिल्हा उपाध्यक्ष राहुल लखन, जिल्हा सचिव अर्जुन चव्हाण, सामाजिक कार्यकर्ते राजू चव्हाण, विकी करोलिया, राहुल गोहेर, राकेश नरवाडे, जय चव्हाण, अक्षय चव्हाण, गोविंद घोडके आदींसह समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार, मी राणी कासलीवाल. आपण पाहत आहेत Digital Ahilyanagar. आता आपण आहोत अहिल्यानगर शहरातील प्रसिद्ध अशा चांदणी चौकात आणि आता या चांदणी चौकाचंच नामकरण होणार आहे. रामायण रचिता वाल्मिकी ऋषी असे नाव आता या चांदणी चौकाला देण्यात येणार आहे. तशी परवानगी देखील महापालिकेच्या वतीने देण्यात आली आहे. तेच आमदार संग्राम जगताप यांनी वाल्मिक समाज संघटनेचे अखिल भारतीय जिल्हाध्यक्ष सनी खरारे यांना तसं पत्र दिले. या संदर्भात आता आपल्याबरोबर वाल्मिकी समाजातील अनेक कार्यकर्ते आणि तरुण आहेत, जाणून घेऊ त्यांच्या प्रतिक्रिया. सर, डिजिटल अहिल्यानगरमध्ये आपलं स्वागत. अतिशय आनंदाची अशी गोष्ट आहे, या चांदणी चौकाला आता वाल्मिकी ऋषी असं नाव देण्यात येणार आहे. आत्ताच आपण पेढे एकमेकांना पेढे भरून हा आनंदोत्सव साजरा केलाय, काय सांगाल?
सर्वप्रथम सर्वांना जय श्रीराम, जय वाल्मिकी, जय भीम, जय संविधान, जय लहुजी. गेल्या अनेक दिवसापूर्वी अखिल भारतीय वाल्मिकी समाज संघटना व तसंच समस्त वाल्मिकी समाज व सकल हिंदू समाजाच्या वतीने अहिल्यानगर शहरातील हिंदू धर्मरक्षक मान्य श्री आमदार संग्राम भाई जगताप यांना एक निवेदन देण्यात आले होते की अहिल्यानगर शहरातील नावाजलेले चौक चांदणी चौक या चौकाचे नाव बदलून रामरचिता महर्षी वाल्मिकी स्वामी चौक हे नामकरण करण्यात यावे. तसं आज या ठिकाणी आज आम्हाला आमदार संग्रामभाई जगतापच्या वतीने आणि त्यांच्या पुढाकाराने आणि त्यांच्या उपस्थित आम्ही महानगरपालिका या ठिकाणी आयुक्त डांगे साहेब यांना पण निवेदन देण्यात आले होते. तरी आज आम्हाला या चौकाच्या नामकरणची अधिकृत मंजुरी मिळाली आहे. आज हे पत्र आम्हाला माननीय आमदार श्री संग्रामभाई जगताप यांच्या हस्ते आज आम्हाला संघटनेचे सर्व पदाधिकारी उपस्थित असून त्यांच्या हस्ते आम्हाला हे पत्र मिळालं आहे. आज लवकरात लवकर आम्ही या ठिकाणी आमदार संग्रामभाई जगताप यांचे शुभ हस्ते या चौकाचं एक भव्य दिव्य शुभारंभ आयोजन करण्यात आहोत. तसेच आम्ही आज अहिल्यानगर शहरातील समस्त वाल्मिकी समाज, सकल हिंदू समाज व अखिल भारतीय वाल्मिकी समाज संघटनेच्या वतीने माननीय श्री आमदार संग्रामभाई जगताप, माननीय राष्ट्रीय श्रीराम संघाचे सागर भैया बेग, आयुक्त डांगे साहेब तसेच लहारे साहेब यांचे मनापासून आभार व धन्यवाद व्यक्त करतो.
आज या ठिकाणी आम्ही संघटनाचे पूर्ण अधिकारी, अखिल भारतीय मेहतर समाज संघटनेचे पूर्ण अधिकारी सांगताना खूप आनंद होत आहे की या ठिकाणी जे आम्ही संग्राम भैया जगताप यांना जे निवेदन दिले होते की चांदणी चौक या चौकाचे नाव बदलून श्री महर्षी वाल्मिक चौक असे नामकरण करण्यात यावे, तर त्या निवेदनाला यश मिळाले आहे व मंजुरी मिळाली आहे. त्यासाठी आम्ही धर्मरक्षक श्री संग्राम भैया जगताप व सागर भैया बेग यांना खूप खूप धन्यवाद करत आहोत.
आज आम्ही सोलापूर महामार्गावर उपस्थित आहे. आम्हाला आज म्हणजे पत्र प्राप्त झालेलं आहे नामकरणबद्दल. म्हणजे पहिलं नाव चांदणी चौक होता, तो आता बदलण्यात आलेला आहे. महर्षी वाल्मिक करण्यात आलेला आहे. आम्हाला सगळं म्हणजे संग्राम अरुण काका जगताप यांच्या मुळे म्हणजे आम्हाला सगळं मंजुरी मिळालेली आहे. आज आम्हाला पत्र प्राप्त झालं, त्यांच्या हस्ते आज आम्हाला पत्र देण्यात आलं. स्वतः त्यांनी आम्हाला पत्र दिलं. मी त्यांचा धन्यवाद करतो.
चांदणी चौकाला वाल्मिकी ऋषी यांचं नाव देण्यात येणार आहे, त्यामुळे वाल्मिकी समाजात मोठा आनंदाचं वातावरण पाहायला मिळतंय.